नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या मुरांबा मालिकेच्या भागामध्ये खूप वेगळी, भावनिक आणि तितकीच गोंधळलेली रमा आपल्याला पाहायला मिळाली. आजचा भाग पूर्णपणे रमाच्या मनात सुरू असलेल्या संघर्षावर आधारित होता. घरात जेवणाची तयारी सुरू असते, पण रमाचं मन मात्र कुठेच स्थिर नाही. अक्षय सहज बोलता बोलता रमाला सांगतो की भेटायला येताना दोन वेण्या घाल आणि आधी घातलेलाच ड्रेस घाल. हे ऐकताच रमा थोडी चिडते आणि तिला सगळं आठवतं. हे सगळं स्पष्ट दिसतं तिच्या चेहऱ्यावरती. पण तिच्या त्या बोलण्यातूनच कळतं की तिच्या मनात अक्षयचाच विचार सुरू आहे. निलेश गोड विचारतो. रमा काहीही नको म्हणते. अचानक ती सॉरी म्हणते, पुन्हा गोंधळते. जेवताना तिला सतत अक्षयच दिसत असतो. स्वतःशीच ती विचार करत असते, मला असं का होतंय? सगळीकडे फक्त अक्षयच का दिसतोय? अक्षय तिला सहज विचारतो की पहिल्यांदा भेटल्यावर तो कसा वाटला होता? रमा थेट उत्तर देते, खडूस आणि उद्धट. तिचं उत्तर ऐकून निलेश चकित होतो, कारण त्याला वाटतं की तो कधीच उद्धटपणे बोललेला नाही रमासोबत. अण्णासाहेब हे सगळं पाहत असतात, पण रमाचं वागणं त्यांना समजतच नाही. अण्णासाहेब रमाला समजवण्याचा प्रयत्न करतात. शाळेतही तिचं वागणं आज विचित्र असल्याचं त्यांना कळतं. रमा मात्र काहीच झालं नसल्यासारखं सांगते, पण तिची अवस्था लपवू शकत नाही. अण्णासाहेब तिला शांत होण्यासाठी मेडिटेशन करायला सांगतात आणि उद्याच्या शाळेच्या मीटिंगबद्दल आठवण करून देतात. तेव्हा रमा अचानक मोठ्याने नकार देते. उद्या तिला जमणार नसल्याचं ती सांगते. अण्णासाहेब गोंधळतात, पण रमाचा आग्रह पाहून शेवटी ते मान्य करतात. त्यांच्या मनात मात्र स्पष्ट असतं, रमाच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलेलं आहे. रमा मनात ठरवते की उद्या अक्षयसोबतचे सगळे क्षण शेवटचे असतील. उद्याच या नात्याला पूर्णविराम द्यायचा आहे. दुसरीकडे अक्षयही अस्वस्थ असतो. तो मंगळसूत्र हातात धरून बसलेला असतो. रमाला झोप येणार नाही याची त्याला खात्रीच असते. रमा स्वतःला सावरायचा प्रयत्न करते. काय घालायचं, काय करू नये, काय करावं आणि मनावर कसा ताबा ठेवायचा. स्वतःशीच ती हे सगळं झगडत असते. अक्षयही भेटीसाठी कोट निवडतो आणि मनात म्हणतो की आज झोप उडवण्याची वेळ आली आहे रमाची. रमा सकाळी साध्या ड्रेसमध्ये तयार होते. दोन वेण्या, हलका मेकअप करून घरातून निघते. अण्णासाहेब दिसत नसल्यामुळे ते मीटिंगसाठी गेले असतील असा तिचा समज होतो. तेवढ्यात साईची आई येते. रमा स्वतःला लपवते, कारण तिला अक्षयला भेटायला निघाल्याचं कोणालाही कळू द्यायचं नसतं. साईची आई रमाला ओळखत नाही आणि कामवाली समजते. रमा काहीही न बोलता तिथून निघून जाते. दुसरीकडे स्वरा, शशिकांत आणि आईजी यांच्यात तणावाचं वातावरण दिसतं. अक्षय आणि रमा भेटल्यामुळे सगळं बिघडेल की काय अशी शशिकांतची भीती असते. पण स्वरा ठाम असते. तिचा विश्वास असतो की रमाचं प्रेम अजूनही अक्षयवरच आहे. फक्त तिने स्वतःभोवती उभी केलेली भिंत अक्षयला तोडायची आहे. मग अखेर तो क्षण येतो. रमा ज्या ठिकाणी भेटायला जाते तिथे अक्षय नसतो. फोन लावते पण तो कट होतो. रमा निराश होते. निघून जात असतानाच अक्षय अचानक मागून येतो आणि दोघांची धडक होते.
पहिल्या भेटीसारखाच शाब्दिक वाद सुरू होतो. कडू कारलं, बटाटे, ठेचून काढेन, सगळं जुनं भांडण पुन्हा जिवंत होतं. आजूबाजूचे लोक जमा होतात, पण अक्षय सगळ्यांना समजावतो आणि मग तो रमाला विचारतो, आठवतंय ना, आपली पहिली भेट अशीच झाली होती? रमा मान डोलावते. अक्षय सांगतो की दोघेही आज साधे आहेत, परिस्थितीच बदलली आहे. रमाचे डोळे भरून येतात. ती निघून जाण्याचा प्रयत्न करते, पण पाय घसरतो. अक्षय तिला सावरतो. तेव्हा तो म्हणतो, आधारासाठी पुढे आलेला हात कधीच नाकारायचा नाही. हे वाक्य रमाला फ्लॅशबॅकमध्ये घेऊन जातं. कधीकाळी तिनेच अक्षयला हे शिकवलेलं होतं. दोघे मंदिरात जातात. अक्षय मंगळसूत्र देवाच्या चरणी ठेवतो. रमासुद्धा आपल्या नात्याला पूर्णविराम देण्याची प्रार्थना करते. पण अचानक देवीचा हार तुटतो, कुंकू मंगळसूत्रावर पडतं. गुरुजी ते मंगळसूत्र उचलून दोघांच्या हातात देतात आणि म्हणतात, तुमच्या नात्याला देवाचा आशीर्वाद आहे. अक्षय आणि रमा एकमेकांकडे पाहतच राहतात आणि इथेच आजचा भाग संपतो. तर मंडळी, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.